गेल्या काही दिवसांपासून येथील जयभवानी रोड परिसरात असलेल्या लोणकर मळा, पाटोळे मळा, मनोहर गार्डन या भागात सातत्यानं दिवसा आणि रात्री बिबट्याचा संचार होत असतो. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. या बिबट्यांना पिंजऱ्यात बंद करण्याची मागणी करत जय भवानी रोड परिसरातील नागरिकांनी एकत्रित येत वन विभागाच्या कार्यपद्धती विरोधात मोर्चा काढला आहे. यावेळी संतप्त नागरिकांनी श्री तुळजामाता मंदिराजवळ रास्ता रोको आंदोलन करून आपला संताप व्यक्त केला आहे.
बिबट्या घरात घुसतोय आणि आम्ही दारात आलेलो आहे, आमचा संसार घेऊन आलेलो आहे. अहो, तुम्हाला थोडी तरी लाज वाटू द्या. तुम्ही पिंजरांचा अडचणी सांगताय, तुम्ही आम्ही प्रशासन जागे करतोय तरी तुम्ही सांगताय आमच्याकडे योजना होती. काय योजना आहे? दोन मु- निष्पाप मुलांचे जीव गेले, जीव गेले तरी बिबट्या आजपर्यंत हाती आलेला नाहीये. आर्मीच्या ऑफिसरांना सांगतो, ब्रिगेडियर आम्हाला साथ देत नाही, वन अधिकारी आम्हाला साथ देत नाहीये, मनपा आम्हाला साथ देत नाहीये. हे कुठलं प्रशासन आहे? ती गेंड्याच्या कातडीचं प्रशासन आहे आणि या प्रशासनाचा आम्ही धिक्कार करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मोर्चाचे नेतृत्व योगिता गायकवाड, सागर निकाळे, किरण गायकवाड, प्रदीप कुमार क्षत्रिय, प्रीतम घोरपडे, बाळासाहेब डावखर यांच्यासह परिसरातील नागरिक आणि महिलांनी केले आहे. हा मोर्चा के जे मेहता हायस्कूल रोड, डावखरवाडी मार्गे जय भवानी रोड येथे जाऊन मोर्चाला अ, समारोप श्री तुळजाभवानी माता मंदिर येथे झाला. यावेळी सुमारे अर्धा ते पाऊण तास रास्ता रोको करण्यात आला. यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक वळवण्यात आली होती. तर घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांनी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली. वन विभागाचे अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.